कोणाचा? उशीर झाला म्हणून आता मग पोळी घे प्रिया. चल पोळी दे जातो मध्ये या का?
काय चटणी बी घ्यायची नाही
कोणाले खाली मग. घ्या ना तुम्ही.
घेतली आम्ही म्हणून म्हटलं.
हम्म. या जेवायला. डाळ केली मी.
चल पाहिजे.
हम्म. कोण आलं लाईव्ह मध्ये? कमेंट करा लवकर लवकर. लय उशीर झाला ना लाईव्ह. पण असं घेतला ना. चटणी घ्या ना. झोपले का फॅमिली?
झोपेतून.
करा गरम हुआ. उठता. ओळख कायची भाजी आहे, कायची डाळ आहे?
मटन.
हम्म. कायची डाळ आहे ओळखा. ओळख बरं तू.
मसुरी, मसुरीची.
हम्म.
वरणाची.
मसुरीची डाळ आहे.
चिकनची डाळ.
चिकनची कशी कसे का हो?
तशीच असं समजायचं.
खाऊन घेतो.
मग पा जेवण कसं पटपट धकते आहे की नाही बरोबर?
सावधान थोडी जायचं असतं समजा फक्त.
कमेंट करत राहा आता लोक लोक, कारण की माहित आहे का, लय उशीर झाला आज आहे. बघा काय खात आहे तर.
काहीच दिसत नाही त्याच्याकडे.
हाय अनिल दादा, कुठून लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगा. तुमच्या गावाचं नाव सांगा बरं कमेंट करून. कोण्या गावावरून लाईव्ह
काही दिसलं तर पाहिजे.
दिसते?
नाही दिसत. पण चांगलं बघ काय.
जळगाव. जळगाव वरून आले का लाईव्ह मध्ये? जळगाव जामोद वरून तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. आहात ना, कमेंट करा आणखी सगळ्यांनी पटापट. तुम्ही ओळखलं नाही कशी? ओळखा बरं. नाही जळगाव नाही, जळगाव फक्त जळगाव. बरोबर बरोबर. तो तर बोलले. घास तोंडात आहे.
माझ्या
हे घे पोळी घे. इथं पण आहे प्लेट. नवीन जर स्टोरी व्हिडिओ आहेत, डान्स व्हिडिओ आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत, खूप व्हिडिओ बनवले. व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब. लय उशीर झाला, मी एवढा उशिरा लाईव्ह नसते घेत, आजच उशीर झाला. मी 7:30 ते 8 वेळेवर घेतल्या गेला नाही, तरी म्हटलं चला, म्हटलं लाईव्ह तर घ्यायचाच आपल्याला. कमेंट केला आहे. युट्यूबवर कमेंट केली तुम्ही म्हणजे व्हिडिओला. कशाची भाजी खाल्ली तुम्ही? तुम्ही सांगा बरं कमेंट करून कशाची आहे तर. ओळखलं का सांगा तुम्ही. काय डाळ. एक ग्लास पाणी देतो. बाकी सगळ्यांनी पण कमेंट करा पटापटा, व्हिडिओ लाईक पण करा.
मटन मटन खाल्लं का? अरे बापरे, हो का? आम्ही डाळ खाऊ राहिलो बा. तुम्ही मटन खाल्लं, आम्ही डाळ खाऊ राहिलो बाबा. पा डाळ आहे. पोळी. सगळेजण कमेंट करत राहा लवकर लवकर. आज काही जास्त वेळ थांबणार नाही लाईव्हमध्ये, लय उशीर झाला ना, कारण की सकाळी पहाटेच उठा लागते तुमच्या दाजीचा डब्बा बनवण्यासाठी. झोपेपर्यंत कामं मागचे सरत नाहीत. आता जीवाभोवती कामं. तुम्ही फक्त कमेंट करत राहा लवकर लवकर. हम्म. गाडी घेतली का रे? अभी जेवायला येऊ का? हा या या या. <laughs> अभी जेवायला येऊ का? आ जाओ आ जाओ आ जाओ.
गेट लावून गेलो तेवढे.
लावायची राहिले का गेट? बरं बाप्पा लावते, राहू दे. या जेवायला सगळेजण पटपट, फक्त कमेंट करत राहा लवकर लवकर आणि जेवण करायला पण या. या कुठून येऊन राहिले जेवायला घरी? बाय. बर बाय, भेटू उद्या रात्री 8 वाजता भेटू आपण लाईव्हमध्ये. चला तर बाय. आणखी कोण आहे लाईव्हमध्ये? कमेंट करत, कुठून आले जेवायसाठी ते पण कमेंट करून सांगा. हम्म.
हाय महेश, काय पालुंगे. हाय महेश दादा. <clears throat> कट लागली भाजी. <clears throat> हाय महेश दादा, कशा मजेत आहे ना? चला करा कमेंट लवकर लवकर. आणि कोण माहिती हे राजू, राजू भाऊ कमेंट करा हो. काय म्हणाले? व्हिडिओ खूप छान आहेत सगळे. <laughs> Thank you thank you thank you. आवडले का तुम्हाला व्हिडिओ माझे? पण तुमची व्हिडिओला कमेंटच दिसत, पण व्हिडिओला तरी तुम्ही लाईक कमेंट केलं, खरं सांगा. लाईक केलं असेल पण कमेंट नसेल केलं. नाही केली ना कमेंट? नाही केली, मला माहित आहे. कारण की खूप सारे जण काय करतात माहिती आहे का? व्हिडिओ बघतात, व्हिडिओला कमेंटच नाही करत. व्हिडिओला कमेंट पण करत जा ना. व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला कमेंट करत जा प्लीज. लवकर.
कोण आहे आता सध्या लाईव्ह मध्ये? बरं ठीक आहे. मग आता वाजले आता, बापरे.